सो गुड मॉर्निंग मित्रांनो, आज सकाळ झालेली आहे मस्तपैकी आणि मी आज लेट उठलो. नाश्ता वगैरे केला, आता आंघोळ वगैरे झालेली आहे आपल्या. आणि आता शेरू आणि तो दुसरा नीरव नाही, नीरव नाही, नियार, तो समोर टाकीवरती गेला ना तो, त्या दोघांसोबत आता मी चाललो आहे वरती.
यार
चला बघूया वरती, एन्जॉय करूया थोडासा.
जा छत्री.
मित्रांनो बॅट वगैरे घेतलेली आहे. हा बघा अजून एक एंट्री, अजून एक वरती येईल ना तो.
तो कुठे गेला? ए नाही, तो नाही, तो गेला मुंबईला.
अच्छा गेला मुंबईला. चला जाऊया वरती.
गेला मुंबईला.
यार एवढे माणसं
हां, बस, मी घरात बघितलं ना, मी पण नाही.
मित्रांनो इथे खेळायला आलेलो आहे.
किती म्हणतात सगळं म्हणतात. हो मग, अरे इकडे एक, त्याच्या पुढे दोन. नाही नाही नाही,
लास्ट टाइम आलो तेव्हा मी पण खेळतो, पण त्याचा व्हिडिओ मी नव्हता काढलेला. आउट.
बाईकची
आज मी फक्त बघीन. पाऊस पण सुरुवात होते.
नाही, दोन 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 ओव्हर.
त्या प्रकारे मित्रांनो बघा बॅट तुटून हातात आले, तो तरी पण त्याच्यानं खेळतोय.
आता आम्ही मंदिरात आलेलो आहोत आणि आम्ही ते पाया पण पडला शुभम.
अरे भारी बॉल उडतोय.
आणि आता मी खेळवतो जरा, इथं बॅट तुटले ते खेळवतो. आणि अशा वेळेस तो बॉलिंग करत होता, आता तो थांबला. आता मला दम लागला म्हणून मी जरा बसलो. आणि आता
एक पण नाही मारली. बघितलास? एवढ्या बेकार मारतो तुम्ही, एवढ्या बॅटिंग नाही मारत.
ते बघू शकता, शुभमदानी बाहेर मारलेला आहे तो.
चल आता.
गाईस बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता, इथे आंबे पाडत आहे सर्वेश आणि शुभम. बघू शकता, मी छत्रीच आहे. कधीपासून एकाच ह्याला मारतात आणि एक पाडलाय वाटतं. बघू शकता.
मी पाडला तो.
अरे मेल्या.
पिशवी आहे माझ्याकडे.
दोन दगड्या मारल्या, दोन आंबे पाडले.
पिशवीत टाकतो. चांगला आहे, चांगलाच आहेत मग. ते धुवायला लागेल, धुवून जाईल ते.
तर मित्रांनो आपण खेळून वगैरे झालोय आणि प्लस आंबे पण थोडेफार घेतलेत, कच्चेवाले. चला मला पाहिजे होते कच्चे आंबे म्हणून. तर आता चाललोय घरी, चला जाऊया.
काची पोरगी आहे. अरे लाजू नको, दिसलाय तू, कधीच दिसलेस. तर आपण आंबे वगैरे तोडले, म्हणजे ते सर्वेशने तोडलात, मी दोनच तोडले.
बापरे.
<laughs> आणि नंतर खेळत वगैरे होतो, खेळून बिळून झालो आणि खेळून झाल्याच्या नंतर मग आता इथं बसलोय. आता आलो जस्ट खाली, हातपाय वगैरे धुतलं आणि आता भूक लागली मरणाची, तर आता थोड्याच वेळात जेवण घेऊया. नाही कोण कुठं नाही, चांगली गोष्ट आहे. हा बघा, हा पण आपल्या सोबत असतो, पण हा नव्हता आता सोबत. ही पण एक असते, कुठे आहे ती?
गाइस, बैक टू वीडियो में स्वागत है।
हे बघा,
तो मैं भी आ चुका हूँ यहाँ पर।
ही असते, हा असतो एक. आरव तर गेला घरी, मुंबईला गेला तो.
गेला मुंबईला कालच, आज गेला.
आणि अजून दोघं जण तर होती सोबत, बघितलं असेल मी, निहार आणि तो.
तू गेलेलास? तू गेलेलास वरती देवलाशी?
कुठं? हां
तू गेलेलास देवलाशी? मी नव्हतं आलेलो. तर मित्रांनो, मी नव्हतं गेलेलो, मला मामाकडे जायचं होतं. गेला नाही जातो आता, मीटिंग तर होते.
गेला नाही.
मीटिंग झाली की नाही मामाकडे. मीटिंग झाली ना मामा
मित्रांनो, मी जात होतो ह्याच्या निहारच्या घरी, पण सीन झाला.
यार
तर मग आता पप्पा बोलले की एमसील घेऊन ये, तर मग एमसील घेऊन येऊया. आणि आधी दुकान पण दाखवतो तुम्हाला कुठे दुकान आहे. चला खाली जाऊया,
चला चलो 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 चलो.
चला. पैसे घेऊन आला काय? किती घेऊन आलाय?
1 रुपये.
1 रुपये. काय होतोय?
20 रुपये.
हे बघा खाली चाललो.
पोरांचे पिक्चर, पोरांचे पिक्चर, क्रिकेटचा पिक्चर आहे. तर मित्रांनो, आम्हाला ते एक पिक्चर मधला अतुल भेटलेला होता.
हा, माहिती आहे, माहिती आहे.
एक पिक्चर मधला अतुल भेटलेला.
तर मित्रांनो, हा बघा दुकान समोर चालू आहे, हे जाऊया समोर.
आम्ही डिसलाईक करतो, आम्ही डिसलाईक करतो तुझ्या व्हिडिओला. हा हे दादा डिसलाईक करायचं
डिसलाईक बिंदास डिसलाईक. तर हा बघा इथेच आहे. चला जाऊया दुकानात, बघूया इथे भेटते का एमसील आधी.
सगळे व्हिडिओ
पेरू एकदम पुरा एकदम किस्सा भरून चाललाय. दाखव किस्सा काढ, किस्सा काढ, किस्स्यातून काढ, काढ काढ, अजून आहे.
एकदम किसावर किसावर अजून आहेत. ए जिन्हा पाच घेतलेस अक्षय द्या.
पण इथं आलेलो एमसील घ्यायला, पण एमसील तर आहे नाही. पण आपण आता जाऊया घरी, जाऊया. चला
चला
चल, एमसील आहेत नाही.
चल.
तर मित्रांनो, इथं पॅकिंग वापस चालू आहे घरी जाण्याची. तर आता पटापट पॅकिंग करूया, पण पॅकिंगच्या आधी इथे पॅकिंग करू देणार ना मी, तोपर्यंत हाऊसची टूर देतो तुम्हाला. तर मी अजूनपर्यंत व्हिडिओ काढला नाही पुरा घराचा, तर मी पुरा घराचा बाहेरूनपासून आतपर्यंत कसं घर आहे तो तुम्हाला फायनल तुम्हाला टच देतो <laughs> एकदम. तर हा बघा, तुम्हाला कंप्लीट हाऊस टूर दिलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. नाही, हा एक भाग बाकी आहे बघा. थांबा थांबा, आता वरती जातो, थांबा. ते बघा बाबा, आई बघ, आता आता बरोबर आहेस तू. <laughs>
फोटो काढणे मी सगळ्यांचे बघता आता.
तर हे बघा, इथं वरती दाखवतो तुम्हाला कसं आहे. हे बघा, इथे एक विंडो आहे, ती आता बंद करून ठेवले मी. सगळं बंद करून गेलेलो, वापस दाखवतो तुम्हाला आता. बाहेर कपडे वगैरे सुकत घातलेत. हे बघा, इथून समोर ब्युटिफुल असं व्ह्यू आहे. हे बघा, इथे एक विंडो आहे, असा हा समोरचा पुरा नजारा आहे. थोडं कपडे बिपडे आहेत, थोडेसे सांभाळून घ्या. पाऊस चालू आहे त्याच्यामुळे कपडे बिपडे काय सुकत नाहीत. हा बघा, असा पुरा दिसतो इथून. आणि इथे एक विंडो आहे. मित्र हो, सगळा आपला घराचा टूर झालेला आहे आणि हा आपला पुरा घराचा हाऊस टूर तुम्हाला कसा वाटलाय तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, आपली आज संध्याकाळी मुंबईला जाण्याची 8ची गाडी आहे. मला मगाशीच कळलं, 8 वाजताची गाडी आहे ती. ते आता आपण थोड्याच वेळात मग ते आता गाडी येईल. आता वाजले किती आहेत थांबा सांगतो. आता वाजले अराउंड 5:45 आलेत, म्हणजे आपल्याकडे 1-2 तास बाकी आहे. तोपर्यंत आपली बॅग वगैरे पॅकिंग करूया आणि आपण नाश्ता वगैरे करूया. Then मग पुढचं काय होतं तो बघूया. चला खाली जाऊया आता पॅकिंग करायला. इथं ऑलमोस्ट पॅकिंग होत आले.
ये ठेवू तिकडं.
हा बघा इथं, हे बघा 4 सकाळचे आंबे आणलेले. <laughs> सकाळी मी 4 आंबे घेऊन आलो कच्चेवाले, आता घेऊन चाललोय. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं दिवाळी चालू आहे. तर बघा सुरसुरा बिसुरा पेटवतात, बार वगैरे पण होते, पण आता बार वाजून झाले थोडाच. मी व्हिडिओ काय ठेवून दिला. लवंग्या होत्या, करामती चालू आहेत.
हा, तशी आहेत ती. दादरला कोण नाही मी. हा, मग आता बघ, अरे हिच्या गाडीने आलीस ना, हे चांगलं आहे पण महाग किती आहे.
नको.
आज अगं बापरे, मी बघितलाच नाही. दाखव आली बाबा ना. दाखव. अरे मटणात ते म्हातारा तुला काय काढलीस या?
आई बघ, ही बघ आई कशी आहे ती बघ. काय झालं? तूच लाजते.
ते आहेत ना लय जिकडं तिकडं आहेत जाणार, पुढं उभी राहणार, काढणार आहेस ना. पण हा पेंडाल घेऊन ना काय पांढरं
मी पण नाही बा पेंडा.
हे काढतो तू.
तुझा ना तिचा काढला बघ याचा. तर मित्रांनो जसं की तुम्हाला सांगितलं की आपण थोडासा खाऊया पिऊया आणि निघायचं आहे. 8ची गाडी आहे, तर आता थोडीच मिनिटं बाकी आहेत. बहुतेक गाडी आली आहे मगाशीच, तर खाली जाऊन आता आपण चेक करूया आणि आता थोडंसं दर्शन वगैरे करून घेऊया आईबाबांचे वगैरे, आणि then आपण जाऊया. आणि इथं पाखरांची वापस फलटण आलेली आहे बघा.
सामान घेतलंस का?
चला बाय बाय. चला आई बाय बाय. चालेल चला. बघा इथला आपला मेन देवार आहे, तिथं आपण पाया पडून घेऊया आता. तर मित्रांनो बहुतेक गाडी समोर आलेली आहे, आता काय माहीत नाही, बघूया आपण चेक करूया. काय माहीत नाही अजूनपर्यंत तरी, आता समोर गेल्यावरती कळेल. आणि आता एकदम अंधार असल्यामुळे काय दिसत पण नाही आहे. हो चला गाडी आलेली आहे आपली, कन्फर्म झालं आहे. पप्पा आणि भाऊ समोर गेले ना त्या टायमाला सामान टाकले ना आतमध्ये. तर चला चल, हां रडू नकोस.
रडीन एवढा मोठ्या शिखर.
हे बघा समोरच गाडी आहे. चल हां भेटू आपण.
बाय.
चल बाय बाय.
बाय.
तू भेट नंतर. बरं.
मग फणस नाही घेऊन ये फणस.
अशी अशी आहे. पाणी घेऊन ये. घेऊन ये.
Bye bye.
दादा बाय.
हो बाय बाय.
चल आई.
काय बघ बाबा
चला गाडीत बसलोय आपण.
पावसात ना बघ जरा.
हा पावसात.
आई सगळं सावकाश करा सगळं.
हो चला.
चला गाडी सुटली आपली.
हां.
हा काय पावसाचा टाइम आहे काय? मे महिना लोकांचा फिरायचा.
You double tabunga. Two good items, very good discount in just 10 minutes on Instamart. Mak Kasam, who is coming?
तर मित्रांनो, रात्रीचे वाजले 12:30 आणि आपण वापस खांबला आलो आहे. आणि आता इथं आपली गाडी मागेच थांबली बघा, ही बघा, इथंच थांबली गाडी. तर इथं वापस काहीतरी नाश्ता वगैरे करूया या दुकानामध्ये आणि थोडासा खाऊ पिऊ आणि वापस जाऊ. खाऊ पिऊ म्हणजे आता इथं खायला फक्त एकच आहे वडापाव, तर आपण खाऊया आणि जाऊया मग डायरेक्ट आपण मुंबईला. चला मित्रांनो, आता आपण जाऊया तर डायरेक्ट.
त्यांनी बसून.
तर मित्रांनो, हा व्लॉग आहे आपला गावचा लास्टवाला आणि आता आपण आलो मुंबईला. तर आपली काल गाडी आलेली 4 वाजता, मग खूप झोप आलेली, तर मग आलो आणि तसंच झोपून गेलो. तर मग तुम्हाला गावचे व्लॉग कसे वाटले तुम्ही कमेंट करून सांगा आणि गावचं घर पण कसं आहे तुम्ही कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये. चला बाय बाय.